वाचनालयं वाचकांच्या प्रतीक्षेत. सध्या सार्वजनिक वाचनालयात प्रामुख्याने दिसत असणारे चित्र म्हणजे तिथली नीरव शांतता. मोठमोठे शॉपिंग मॉल्स, हॉटेल्स, सिनेमागृह, पिझ्झा मॉल्स इथे चिक्कार गर्दी असते. प्रत्येक गोष्टीसाठी वेटिंग असतं. तसं वाचनालयात मुळीच नसतं. इथे गर्दी कधीच होत नाही. पुस्तकांसाठी वेटिंग करावं लागत नाही. अहो, कित्येक वर्षापासून ही पुस्तकं कपाटाबाहेर सुद्धा आलेली नाहीत. महापुरुषांचे विचार, त्यांनी सांगितलेलं तत्त्वज्ञान, संशोधकांनी लावलेले शोध, कथा, नाटक, कविता, कादंबरी सर्व साहित्य कपाटबंद. इथली टेबल, खुर्च्या मोडकळीस आल्या आहेत. जणू त्या शेवटची घटका मोजता आहेत. पुस्तकांवर धूळ साचलेली आहे. भिंतींना तडे गेलेले आहेत. इथे काम करणारे कर्मचारी वाचकांची आतुरतेने वाट पाहतात, पण पाहिजे त्या संख्येने वाचक वाचनालयात येत नाहीत. अगदी नगण्य वाचक येतात. केवढं हे दुर्भाग्य! आपणच पुस्तकांपासून अलिप्त राहिलो तर आपली मुलं जी इंटरनेटच्या जाळ्यात गुरफटलेली आहेत त्यातून त्यांना मुक्त कोण करेल? ब्रँडेड वस्तूंची निवड करतो आपण मुलांसाठी, पाहिजे ते देतो. मग पुस्तकांपासून आपली मुलं दूर का? अभ्यासाची पुस्तकं नाही म्हणत मी, ते ठरलेलं आहे, तो अभ्यासक्रम आहे, तो त्यांना पूर्ण करावाच लागतो. अभ्यासाव्यतिरिक्त खूप चांगली चांगली पुस्तकं आहेत, ते वाचनासाठी मुलांना प्रेरित करा. सुरुवात स्वतःपासून करा, म्हणजे मुलं सहज करतील. एक चांगलं पुस्तक चांगल्या मार्गदर्शकाचं काम करतं. पुस्तक वाचनाने माणसाचं मस्तक सुधारतं व हे सुधारलेलं मस्तक लाचारीने कोणापुढेच हस्तक तर होत नाही, पण कुणापुढे नतमस्तकही होत नाही, हे मुलांना कळू द्या. मुलांना घेऊन वाचनालयाला भेट द्या. पुस्तकांशी त्यांची मैत्री करा. अपवाद काही पालक असं करतही असतील, पण हा आकडा समाधानकारक नाही. हे तर असं झालं, वेडात मराठे वीर दौडले सात, सातच, बाकीचे कुठे गेले? दर महिन्याला नेट पॅक वर किती खर्च करतो आपण? TV, mobile recharge याशिवाय एक दिवस राहू शकत नाही, हे भयान वास्तव आहे. मग थोडा खर्च पुस्तकांवर का नको करायला? आपली मुलं इंटरनेटच्या विद्यापीठात पुस्तक वाचनच विसरलीत, त्यांना वाचतं करा. शाळा सुरू असताना लावलेले क्लास, अभ्यास यामुळे मुलांना पुस्तक वाचायला वेळ मिळतो.